आता डायरेक्ट खेकडे गावल्यावरतीच तुम्हाला लाईव्ह. कुठे चिंगून
तुम्ही गेला पायाखाली मध्येच गेले तुम्ही.
जाऊ दे, माझं पाणी पाणी चोय, चल चल चल. हे बघा हे पल आता पाणी जास्त जेवढं एवढं भरत जाईल, पाणी पूर्ण एवढं भरतं ना की हे जेवढं दिसतंय ना पल टाईप, त्याच्यापेक्षा भरून पूर्ण ह्या साईडला पूर्ण भरून जातं पाणी. काही जण आहेत तेवढी टाकू शकत नाही, म्हणून तो डुईंग समथिंग शॉर्टकट. तुटल तुटल. पाच मिनिटं झाली पाय धुतोय काय तो येतोय, गेला गेला मरू दे. पाच मिनिटाला घाबरलो होता, तुटल काय हा काय तो काय.
पाय टेकणार का पाय? पाय टेकव किती आहे?
नमस्कार मित्रांनो, आता तुम्हाला माहितीच आहे की मी आता एक प्लेलिस्ट बनवले टॉप टेन बिफोर यूट्यूब. म्हणजे मी यूट्यूब चॅनल चालू करण्याच्या अगोदरच्या ज्या व्हिडिओ बनवल्या आहेत, ज्या की दहा व्हिडिओ मला सापडल्या पेनड्राईव्हमध्ये, त्या व्हिडिओ मी अपलोड करतोय वन बाय वन. तर नऊ व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, बघितले असेल तर तुम्हाला त्यात कळलं असेल की मी यूट्यूब चॅनल चालू करायच्या अगोदर काय प्रॅक्टिस म्हणून व्हिडिओ बनवल्या होत्या त्या, आणि त्यातली ही सगळ्यात शेवटची व्हिडिओ म्हणजे दहावी व्हिडिओ जी की आहे खाजनातली. तर ही व्हिडिओ यूट्यूबला अपलोड अपलोड करायच्या उद्देशाने बनवली होती, तर ती थोडी ॲडजस्ट करून बघायला लागेल तुम्हाला. तर चला तर मग या शेवटच्या टॉप टेन व्हिडिओपैकी सगळ्यात शेवटच्या व्हिडिओला सुरुवात करूया. खाजनातली व्हिडिओ आहे आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलचं नाव आहे कोकणी म्हारक्या. जुने असाल तर तुम्हाला सर्व माहिती आहेत. आणि आपल्या चॅनलला फक्त कोकणातल्या रिअल व्हिडिओ बघायला मिळतात, जसं की नेचर, संस्कृती आणि म्हणजे सण उत्सव वगैरे. तर चॅनलला व्हिजिट करा, चॅनल आवडला तर नक्की सबस्क्राईब करा आणि ही खाजनातली व्हिडिओसुद्धा शेवटपर्यंत बघा. सगळ्या टॉप टेनपैकी सगळ्यात शेवटची व्हिडिओ दहावी. आम्ही आता आलोय
आपलं गावीच काम असतं चिपळूणपर्यंत आहे सुशांत. हा, दर रविवार झालेलं असतं आपण चिपळूणपर्यंत काम असतं चिपळूणपर्यंत तरी.
काय काय काय
रेकॉर्डिंग बंद कर.
हां हां असू दे की.
हा,
आम्ही आता आलोय, जाऊ दे शिव्या, आपण कोकणी माणसं, शिव्या आपल्या तोंडात
नाही जावला करतो या.
तू बोलू पुढे पुढे काढलंस का आमचं
असतात. फोटो व्हिडिओ काढतोय. आम्ही आता गाडी टाकायला आलोय. अं, कुठं विसरलो रे नाव, दापलेवाडीत, आमच्या शेजारच्या गा शेजारचं गाव.
आपल्या वाडी
तर आता गाडी गाडी म्हणजे ही गाडी गाडी म्हणतो आम्ही ना, तुमच्याकडे पण म्हणा असेल असं काही समथिंग लाईक. तर त्याला अशी अशी बांधला, आता डिटेलमध्ये आईच बकऱ्याचं कान बांधलेत, मग त्याला वासाने किरव्या येतात खाजनातल्या.
बकऱ्याचं काम.
तर आता आम्ही चौदा गाड्या आणलेत, तर चौदा गाड्या बांधून झालेत. आता आम्ही जातो आतमध्ये. इथे एक छोटीशी विहीर आहे. आम्ही आता निघालोय. आता लाईव्ह दाखवतो खेकडे कसे पकडतात ते. Now serious, this is heaven. <laughs> Just dialogue मारला. हा बघा पोल आहे हा, इथून सुरुवात होते. आता आम्ही गाडी घेतली चौदा तरी मोजले ना म्हणायला, चौदा गाडी घेऊन निघालोय. एकदम आतमध्ये जाणार आम्ही, एकदम एकदम आतमध्ये, एकदम बघालच तुम्ही आता.
सुशांत, तू गाडी
खेकडे पण बघाल ना यार, अमेझिंग यार. चावला तर एक अजून अमेझिंग. <laughs> चिखलात यो चिखला, अरे पाय गेला पूर्ण.
तुझ्या पाय पाय टाक, थांब तुझ्या थांब ना, मला काय करायचं?
ही असते कोकणातली मजा. सुदे चौकात जाऊया.
तुझ्या पाया पाय टाकायचा आम्हाला मेला.
वय तुझ्या पायावर पाय टाकत जात. ऐ गो काय र, आईच्या गावात घुसला असता डोल्यात. ही अशी खाजनातली झाडं, खाजनातच ते म्हणतात ना मुले वगैरे हे ते असतात.
तुझ्या पाया पाय टाकायचा बोललो.
आता डायरेक्ट खेकडे गावल्यावरतीच तुम्हाला लाईट गावात.
अरे चिंकुल बघ, तू बघ गेला पायाखाली मध्येच गेला बघ तू बघ.
कुठे चिंगूल? जाऊ दे माझ्या पाणी पाणी चोय. चल चल चल.
गांड पाणी
अरे होय चिंगुले चिंगुले, सुये सुये, उचल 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 काढ. तो तिथं चिंगुल आहे, काढ काढ काढ. तुम्हाला चिंगूल लागत होता. हा बघा हा चिंगूल आहे. कुठे गेला?
दोन कर.
हा बघा चिंगूल आहे छोटासा. जाऊ दे मोर दे, चला.
मोठं दाखव.
हा बबलू.
इथून आम्ही आता सुरुवात केली. पळाला पाणी आतमध्ये भरायला लागले.
एक एक दे, चल एक एक दे.
जसं जसं पलाला पाणी भरत जातं, हे बघा हा पल आहे, जसं जसं पलात पाणी भरत जातं तसं तसं किरव्या आतमध्ये येतात, समुद्राच्या किरव्या खाजना येतात.
चल टाकी घे सुरेश, चल टाकी घे. चला come on, चला जय सुकाय, चला जय.
Come on let's go. शिसुका देऊ माते की जय. हे बघा गाडी टाकायची पद्धत. अरे आतमध्ये जाऊया ना अजून.
कुठे आहे?
हे बघा ही अशी पद्धत असते.
हा पद्धत नाही, थांब इथे गुडपाट नाही.
<laughs>
ते पिशवी पकड.
हा सर्व हाय व्यवस्थित. चला हे एवढे लवकर की मला पुढे टोकाला जायला पाहिजे आपल्याला.
गप रेस बाबू.
हा बोला जनाब. हे बघ गाड्या टाकतो आता आम्ही.
सुरेश तिथे टाक मध्ये जरा.
तर हा मान्याला टाकायचा पण झाला, इकडे असू देच बरोबर. हा बघा हा असा गाडा टाकला याने पोराने.
बबलू
हम्म हा तुझा पण. हा आता हा पण इकडे टाकतोय. हा हे बघा रस्सी बांधायची असते याला मोठी, आणि रस्सी इकडे बाहेर साईडला ठेवायची असते. बांधून ठेवली नाही तरी चालेल, कारण किरव्या काही ओढून घेऊन जात नाही.
चल दुसरा घे.
चला गाडी टाकायची, पाच दहा मिनिटं असंच ठेवायचं. म्हणजे लाईनीने टाकत होता, इथे एक टाकला, इथे दुसरा टाकला, तिसरा, चौथा, पाचवा, असेल सरळ जेवढे आणले चौदा, चौदाच्या चौदा टाकणार सर्व.
मध्ये घे
आणि परत पाच दहा मिनिटं झाली की उचलणार. मग त्याच्यानंतर खेकडे गावणार, किरव्या गावणार, खाजनातल्या किरव्या.
सुदेश.
Because in Konkan there are many types of khekade, किरव्या.
हा कुठला पडलाय बघ, याला घे.
आणि आम्ही आता पकडायला आलोय त्या खाजनातल्या किरव्या.
हा कुठला पडलाय ते खालचं सोड रे. हा त्याला घेतो मी, थांब. खालचं हा पकड, मध्ये पकड, मध्ये इथे ना रे.
रस्सी वगैरे गुरफटले.
हा पकड,
Khajan,
आम्ही मध्ये टाकतो इथे.
this is heaven.
गाडी तारून जायचं नाही खाली लगेच.
काय मजा, शब्दात सांगू नाही शकत अशी मजा असते कोकणात. त्यातलीच ही एक. हा दुसरा गाडा, हा हा गेलेला गाडा.
अबे इथे होते वरती अटकून. चल पुढे. तुझ्या लागले चार लागले ना तुझ्या.
पक्षी वगैरे ओरडतात मस्तपैकी. ह्यातून ह्यातून झाडं असतात, झाडाच्या मुळात बिल असतात, त्यातून सुद्धा खे खेकडे असतात, पण त्यांना काढायला बिलात हात टाकायला लागतो. हे बघा इथे सुद्धा बिल आहे. छोटे छोटे किरवे असतील, म्हणजे छोट्या किरव्या काय पकडायच्या, पण त्यात रिक्स असते. बिलात हात घालणं म्हणजे काही साधी गोष्ट नाही. मी सुद्धा पकडत होतो अशा किरव्या, पण एकदा का किरवी चावली की विषय संपला,
इथे इथे
रक्त काढल्याशिवाय सोडत नाही. मग
विषय संपला म्हणजे बोट खाऊ घेऊनच जाते अर्धा.
बोट घेऊनच जाते. टाकायला पण बरोबर मधोमध टाकायला लागतं, कारण जर साईडला गाडा पडला तर तो मग तो हे पाल वगैरे दिसतात ना, त्याच्यामध्ये अडकतो. मग तो उचलायला गेला की तोपर्यंत किड खेकडा किरवी निघून जाते. पाय असे चिखलात गेलेत नाही बघा.
तिकडे त्या पाला
त्या पण कशा कशा
नको इकडून तिकडून ना. बघा इथे संगम, लाईक नद्यांचा कसा संगम होतो तसा ह्या पलांचा संगम आहे इथे.
त्या पाला
हा इकडे तो त्या साईडला गेला आणि हा समुद्राकडे गेला. समुद्र इथून दिसेल, जाऊच तिकडे थोड्या वेळाने. मासे सुद्धा एवढे मोठे येतात ना इकडे, पण आम्ही मासे पकडायला नाही आलो, आम्ही खेकडे पकडायला आलोय. दादूस तुझी बॉडी नको दाखवू. हो ही बघा सुदेशची स्टाईल. हो
ते मध्ये टाकते.
आता मान्यताची स्टाईल बघा. हा बरोबर मध्ये टाक. इथे दोन, इथून दोन फाटे फुटतात पलाला.
सांगतो, ऐकतच नाही तू.
नको त्या साईडला, किती आपल्याकडे गाड्या आहेत काय भाई, पुढं पण जायचं तिकडं.
ए चल.
गाडी टाकताना मजा एवढी येत नाही, पण जेव्हा गाडी काढतो ना, खे किरव्या भेटतात ना खेकडे, ती मजा असते, ती मजा असते. आणि पकडण्यात पण जाम मजा असते, त्यात त्यात सुद्धा रिक्स असते. बघायलाच तुम्ही पुढे. So keep watching.
किती मध्ये टाकलं, इथे मध्ये टाकलं.
अरे मला पण गाडी टाकायचं आहे, माझी व्हिडिओ कोण काढेल? कोणतरी होता.
मग कसे फिरतात ना आतमध्ये.
पूर्ण सायलेन्स आहे इथे, आमच्याशिवाय कोणीच नाही इथे.
हा उचला गेला मध्ये मध्ये. हा काय उचल्या बाहेर पडतो तो.
हा आता व्हिडिओमध्ये बोलत होता तो हा मुलगा आहे रेड चड्डीवाला, आमचे छोटे बंधू.
खूप आवड आहे त्या मुलाला.
हो हो बस बस, माझ्या नका. तिकडे आता समुद्र आहे काही अंतरावरती. एक गाडा टाकतोय आम्ही इथे.
तरी कुठे टाकलास तू?
खेकडा आतमध्ये बसला, उचलायला बरा. अरे मसना अटकतोय. तुम्हाला दिसतंय की नाही माहित नाही मला. हे बघ टुना मासा, it's called tuna मासा आमच्याकडे. It's funny funny नाव.
आता घुसव आतमध्ये पाय.
हे बघा, हे पल आता पाणी जास्त जेवढं एवढं भरत जाईल, पाणी पूर्ण एवढं भरतं ना की हे जेवढं दिसतंय ना पल टाईप, त्याच्यापेक्षा भरून पूर्ण ह्या साईडला पूर्ण भरून जातं पाणी. ही जस्ट सुरुवात आहे, पाणी ओटी भरती म्हणतात ना तसं आता भरती चालू झाली.
दिसते ना?
आम्ही गाडी सर्व चौदा गाड्या आणली होती, ते चौदा चौदा गाडी टाकलेली आहेत. आता फक्त वेळ म्हणजे वाट बघतोय, पाच दहा मिनटं वाट बघणार, त्याच्यानंतर गाडी उचलणार पुन्हा. तेव्हा समुद्र तुम्हाला दिसत असेल, जवळ समुद्र आहे.
हे बघ, हा, मुला दिसत हो, मुला.
जे मुळे वगैरे असतात तुम्हाला माहीत असतील.
हे राम चांगला आहे.
सुया थांब, काढ काढ. हे बघा मुला, बघा हे मुले असे असतात. धूतच कर सुयच दाखवायला. जमिनी कशी हा मरतोय जो.
अरे इथे सोडतो. मला आहेच नाही, माती आहे.
माती असेल ना, सोड सोड, माती असेल.
मला लगेच निघतो.
मुले असतात ना ते इथे खडवा लागतात, विला किंवा कोयती काय असते त्याच्या खडल्याच्या नंतर मुले वगैरे भेटतात.
तर मला
पण आम्ही त्याच्यासाठी आलेलो नाही, आम्ही फक्त आणि फक्त खेकडे. तो तिथं राजू आमटा आहे. राजू आमटा is also एका खेकड्याचं नाव आहे. It's also funny. तो त्या साईडला झूम करतो मी. तो ते रेड रेड दिसतोय ना एकदम सेंटरला तो.
तोंड दाखव.
<laughs> कोक म्हणजे खाजनात पूर्ण एकदम शांतता आहे. आमच्या चौघांच्या व्यतिरिक्त कोणीच नाही ते. मे बी भूतं असू शकतात,
पण भूत आम्हाला घाबरतील.
कारण भूतं आम्हाला घाबरतील, कारण आम्ही देवांचे देव आहोत. <laughs> इथं बिल भेटलं होतं, एक किरीचं बिल असतं, हे डायरेक्ट हात घालतात. पण आता मी हात जात नाही वरती, छोटं बिल आहे म्हणून कोयतीने साफ म्हणजे मोकळं करतो बिल, पण नसणार ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये ना हार्डवर्क, ह्याला बोलायला हरकत नाही हार्डवर्क, कारण का ह्याच्यामध्ये चाव किरवी चावण्याची रिस्क असते, परत मेहनत पण खूप लागते. हे बिल हे करा, हात घाला. तर हे गाडी आहेत ना, ही नवीन अपडेट आहे, त्याच्यामध्ये काहीच काही काहीच मेहनत.
आणि माझं
ऐकू इथं हे बघ, हे बघ कसं पाय टाकला, पाणीवरती बाहेर पडलं, अंगावरती आलं असतं. तर गाडी आहे नवीन अपडेट आहे, त्याच्यामध्ये काहीच रिस्क नाही. फक्त कधी रिस्क आहे पण ती कम्पॅरिझनला हात बिलात हात टाकून त्याच्या नाव. आम्ही आमचे चौदा गाडी पूर्णपणे टाकून झालेले आहेत. आम्ही परत पहिल्या गाड्याकडे येतोय पूर्ण चालत चालत, म्हणजे सुरुवातीकडे येतोय. आता पहिला गाडा आम्ही काढून बघतो. काय पा किती मिनटं झाले असतील, पाच दहा पंधरा मिनटं झाले असतील का रे? दहा मिनटं झाले असतील. इथे कोयती ठेवली आम्ही बोच मारून झाडाला, कारण खालती ठेवली का कुठे भेटण्याची शक्यता नसते, हरून जाईल. तर आम्ही ऑलमोस्ट पोचलो घरी, पोचलो पहिल्या गाड्याचे ते. आणि आता मन्यादा पहिला गाडा उचलेल, काढेल, मग बघूया त्यामध्ये काय भेटतं की नाही.
एवढी फास्ट कशी काय किरवी चालू?
मग होय रे, आपण कसं जमिनीवर चालतो तशी ती पाण्यात चालते. हा बघा, हा एक गाळा उचलतोय सुदेश. नाव सिरियस this is heaven, कुछ नाही मिला बाबा का जगतुल्ला. आता एक आमच्यातलाच एक माझा भाऊच पराक्रम करायला बघतोय. हा पल आहे, त्याला त्या साईडला जायचं आहे, तर त्या साईडला जाण्यासाठी पूर्ण पल क्रॉस करून तिकडे जायला लागेल. पण हा बघतोय जरा उतापत्या करायला, उडी टाकायला. हा चल टाक, बघूया काय करतोय. पाय इथनं सटाकला पाहिजे. ओ my God, video उडी गेलेली आहे त्या साईडला. आता तो त्या साईडून त्या साईडला जाईल पलाकडे. पलात पाणी खूप असते हा, बुडू शकतो जर मी गेलो तर. But I am from Konkan, so मला पोहणी येते, पोहणी येते. काय बोलतो कोयती? हा त्या झाडालाच आहे, असू दे. व्हिडिओ काढा विसरलो. इथं मोठी मासे आले, इथं मोठी म्हणजे मोठे मासे आलेत. जस्ट असा गेलो मी, मी घाबरलो. गेले असतील, जाऊ दे सोड. मोठी मासे आली मला दिसले तरी ऐको एवढे दिसतील काय? हा टाक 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 मासा. चल ह्या जरा व्हिडिओ समुद्र दाखवून येतो. त्याच्या पिशवी पकडी ना आलो अबा, इथे दोन पावलावरती इथे आहे. हे बघा, इथे समोरच समुद्र आहे. पल फिरून जायला खूप त्रास होतो, म्हणजे इकडून लांब चालत जायला लागतं. मग अशाने उडी टाकली, पण काही जण आहेत ते उडी टाकू शकत नाही, म्हणून तो डुईंग समथिंग शॉर्टकट. तुटल तुटल तुटला मी येलो. मी ट्राय करू का इकडे यायचा प्रयत्न करू का? पडलो तो पडलो,
मोबाईल घेऊन पडलो.
मोबाईल घेऊन पडलो,
चल तो खाली जाशील, चिकाटशील खाली.
तुटेल कारण का आवाज आलाय त्याचा कटकन.
सुदेशला मोबाईल, सुदेशला मोबाईल दे.
नको राहून दे, चल आता जातोय. हा जा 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 जा
एक पाय दे, एक पाय पटकन इथं दे, माय का हात दे.
जा, कसा म्हणजे आरामात जा.
तुटला इथं मधी कोयती ठेव तिकडे.
नाही तुटलाय रे, जा बा. अरे मजबूत आहे बाबा, जा रे.
काय
नंतर फेक तिकडे.
कोयती दे त्याची.
कोयती गेली, हा पडला तरी काय हरकत नाही आता, ह्याच्याकडे हा आहे नाही, देव करून पडू दे.
हात दे.
अरे अरे नाही पडला. तू गेलास तर नक्की पडेल बाबा, तू नको जाऊ. तू पण जातोयस?
गाडा.
तेच म्हणतोय. ते त्या साईडला बोललो ना, तिथून दुसरा काय रे पल पल त्या साईडला तो, तर त्या साईडच्या पलाला जात आहेत ते.
मोबाईल फेकतोस की?
मोबाईल देतो, नको असू दे माझ्याकडे.
राहू दे ना, नंतर घे.
पाच मिनिटं झाली पाय धुतोय काय तो येतोय, गेला गेला मरू दे. पाच मिनिटांनी घाबरू होता, तुटल काय हा काय तो काय, तराने जो भावना, पण गेला मरू दे.
समुद्र.
Smooth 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 तुम्ही या हातावरती तो पाय ठेवा. वरती नाही, पाय ठेव. पाय ठेवली तर काय नाही. दिसतोय कोकण आणि समोर दिसतोय तो समुद्र आमचा. कुठला समुद्र रे? खाडीचा, अरबी समुद्राची khadi. khadi टाकतोय मी. This is all about heaven. अरे तू हे मगर आली, मगर आली.
जा तिकडे टाक आता.
काय चालू
तिकडे गोल राऊंड मारणार असा नाही.
तोल मासा मला इकडे व्हिडिओ मगर करी.
नाही मगर माझं.
अच्छा तो घाबरला इथे घुसली छाती मला काकी आली बघ. आता येऊ तिकडे, असा सरळ येतो तिकडं.
हा, ये आता इथे गाडी घेतो चल.
चला गाडी घ्या मग. सगळे उडी लागते हा. This is all about heaven. चल.
पाय टेकतो का पाय?
हा घाबरू नको.
पाय टेकव किती आहे? बरोबर नाही आता.
तुझं घाबरवतो.
अरे पाय टेकून बघ ना.
या अजून. जय श्रीराम. फास्ट होईल, फास्ट. जय श्रीराम. फिरा फिरा नाही ना, फिरा ना माझा नाही ना, नाही तर आयुष्य न्यायचं काढून. मी म्हणतो khadi पार करीन, इथंच गल्यात आलं.